नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय. तर गाईस, राधा दीदीकडनं आलेलो आहे आता आपण दीदीच्या घरी आणि दीदी वाळू घालते कपडे. इतके मोठे कपडे धुतले गाईस तिने. आता भांडे पण खूप सारे पडलेले. आणि सिद्धी गेलेली यांच्या शॉपवरती, कारण की म्हणजे भाऊजीचे जे पप्पा आहे, हां घरी घरी परेशान करते.
घरी परेशान करते ती खूप.
आपले भाऊजीचे पप्पा आहे ना, ते त्यांना घेऊन गेले सिद्धीचे बाबा. हे बघा, इतके कपडे धुतले काय तिने आणि एकदम शांत शांत वाटू लागलेले, कारण की हां घरी कोणीच नाही, हे पण गेलेले बाहेर आणि घरी आम्ही दोघंच आहे आता.
घरी कोणी नाही ना त्याच्यामुळे.
दीदी करते काम, मी फिरू लागलो इकडं तिकडं. चला तुम्हाला इकडचं दाखवून येतो आता. हे बघा काहीच, घराच्या बाजूला शेत पण आहे, पण ते आपलं नाही. आपण दीदीच्या शेताकडे गेलतो ना, तिकडं आपले आहे. हे तर दुसऱ्यांचे. करा आता काम.
हम्म. थोडंच राहिलं आता.
<laughs> खूप बोर होऊ लागलं गाईस, कारण की खूप शांत वातावरण आहे इकडं. आपल्याला सवय नाही तशी राहायची आहे की नाही.
हम्म.
सिद्धी आली तू? इकडं बघ, इकडं बघ, कुठं बघती? गाडीकडं. इकडं बघ. भूम भूम. सिद्धू बेटा, होय. बघा गाईस कशी मस्ती करती आहे की नाही, आहे की नाही? कशी मस्ती करते तू. हिला एक मिनटं पण असं एकटं नका सोडू म्हणते, आहे की नाही बाबडी? तुला कड्यावर घेऊन हिंडायचं का? हो का? हो होय. इकडं बघ बेटा, मस्त खेळते पाहिजे. ऐ खाली पडशील. सिद्धू, अरे सिद्धू. तर काही सिद्धी आलेली शॉपवर ना आपल्याकडं आणि मी केली काही साबुदाण्याची खिचडी आपल्याला खायला. दीदीचे पण कपडे वगैरे धुणं झालेले. सिद्धीचेच खूप जास्त कपडे राहतात, आहे की नाही बेटा? किती कपडे घालती तू? टोपी, स्वेटर, टी शर्ट, मग पॅन्ट, आहे की नाही बच्चा? तर काही ही दीदीची शॉप आहे. हे बघा, जनरल स्टोअर प्लस कुरकुरे <laughs> सगळं ठेवलेलं आहे गाईस. आणि स्टिचिंग पण आहे इथंच, दीदीला शिवणं पण येतं. आणि सिद्धी, सिद्धी तू काय करते बेटा खाली? इकडं बघ. ओय ओय गाईस, सिद्धी अशीच दिवसभर खेळत राहते कोणी नसल्यावर. इकडून पण रॅक आहे आणि माझ्या मागं पण रॅक आहे.
खूप सारे बिस्किटं पण आहे गाईज इथं खाणे खाण्यासाठी विकण्यासाठी, आहे की नाही? सिद्धी खात नाही अजून, नाही तर चॉकलेट ते पण खूप जास्त आहे. हे बघा. तर गाईज आता झालेली संध्याकाळ, आता वाजलेले साडेसात आणि दीदी गेलेली गाईज घरी सिद्धीला घेऊन. आता मी वाट बघतोय भाऊजी येतील, मग आपण शॉप लावू आणि जाऊ गाईज घरी. हे बघा बाहेर खूप अंधार झालेला आहे आणि इथं बसलेलो आहे मी एकटा. तर गाईज भाऊजी आलेले आहे आणि भाऊजीने आपल्यासाठी आणलेले गाईज बाहेरून ऑर्डर करून भाजी, पनीरची भाजी. गाईज चला घरी जाऊ आणि जेवण वगैरे करू आपण लवकर, खूप वेळ झाला आता. तर गाईज शॉप लावून आलेलो आहे आता आपण घरी. आपले भाऊजी बसलेले इथं जेवण करायला आणि पनीरची भाजी गाईज. तर चला जेवण वगैरे करू.
चला.
तर गाईज जेवण वगैरे झालेले आहे आणि खूप मस्त होती गाईज पनीरची भाजी. मी करतो ब्लॉगचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much watching, bye. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या सुट्ट्या संपलेल्या आहे कालच. आज सकाळी आता भाऊजीसोबत निघालेलो आहे मी सिल्लोडला. मग तिथनं बसमध्ये बसू आणि जाऊ गाईज छत्रपती संभाजीनगरला. सिद्धीला बाय करून देऊ एकदा, ठीक आहे नाही?
अरे तुला मामाच्या घरी पण जायचंय ना?
हां मामाच्या घरी जाईन ना मी, भेटन फक्त. बाय सिद्धी, बाय कर, बाय बेटा.
बाय कर मामाला. ये म्हणा आता नंतर परत ये म्हणा आता.
हां बा Bye bye Siddhi, bye bye.
बा बा.
चल तर गाईस दोघं पण रेडी आम्ही, आता जाऊ पटकन. तर गाईस गाडी पुसून घेतो एकदा. आता आपल्याला जायचं आहे पळशीवरनं सिल्लोडला, तिथून बसमध्ये बसू गाईस आता मस्त लवकर रेडी. तर गाईस तुम्ही बघून घ्या एकदा. Bye bye Palshi. <laughs> चला गाईस जाऊया आपण. Bye
Bye bye.
Bye Siddhi. नाही तर गाईस पोहोचलेलो आपण मामाच्या घरी. आता थोडंसं बोलू आणि मग लगेच निघून जाऊ गाईस, कारण की आपल्याला जायचं आहे संभाजीनगरला. मम्मी कालच मला म्हणत होती येऊन जाय, आणि लेट होऊन गेलं गाईस. भाऊजी म्हणले थांब, तर मग थांबावं लागलं.
तर गाईस आलेलो आहे आपण मामाच्या घरी आणि आरती वगैरे करून घेऊ गाईस आता, मग आपल्याला लगेच निघायचं आहे.
वंदन कर सोन देव श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी.
तर गाईस मी आलेलो आहे टेरेसवरती. हे बघा आपलं टेरेस किती मोठं आहे आणि आपल्या मामाकडं सोलार पण आहे, म्हणजे सौर ऊर्जेचं डायरेक्ट पाणी गरम होऊन जातं. हे सिल्लोडचं आहे ना म्हसोबा महाराजाचं मंदिर आहे. तर जाऊ आपण दर्शन वगैरे घेऊ. दर्शन वगैरे करून डायरेक्ट मी बसलेलो आता बसमध्ये. हे बघा छत्रपती संभाजीनगरच्या. तर गाईस फायनली आपण पोहोचलेलो आहे छत्रपती संभाजीनगरला. पप्पा येणार आहे आता या रस्त्याने, लगेच आपण रिक्षात बसू आणि घरी जाऊ गाईस, कारण की आपल्याला न्यूज भेटलेली आहे बसमध्ये बसल्यावरच की पाणी येणार आहे म्हणून. ते बघा पप्पा पण आले. हाय, काय म्हणता, मजेत?
हाय. बस आला.
तर गाईस फायनली पोहोचलेलो आपण घरी. दीदीचं चालू आहे व्हिडिओ कॉल. हाय, आलो मी.
बरोबर.
सिद्धी काय करती?
सिद्धी का?
हा सिद्धी, ऐ आली का वय तू दुकानात?
हो म्हणा हो.
मग काय आता पाणी बिणी भरायचं का घरी जाऊन?
यस.
तर गाईस आता घरी आलेलो आहे, पाणी वगैरे भरलं. खूप जास्त काम होतं त्यामुळं मी व्लॉग नाही केला. आता बनवलेलं आहे गाईस बेसन, आणि समोर तुम्हाला दाखवून देतो एकदा समोर काय हाल येतं. इकडे चालू आहे मूवी, दोघं जण बसलेले, समोर आलेला पसारा जेवण करण्यासाठी. बघा गाईस माझी मम्मी किती मेहनत करते, है की नाही? मस्त बेसन केलेलं आहे, कलर बघू शकता खूप छान आहे गाईस, मस्त. आणि बेसन पण म्हणतात, पिठलं पण म्हणतात, दोन तीन नाव आहे गाईस याला. खूप टेस्टी बनतं गाईस आणि इन्स्टंट तयार होऊन जातं.